Hello friends, welcome to More Sir Academy. मित्रांनो, मी राहुल तुमचं आपलं सर्वांचं More Sir Academy या चॅनलला स्वागत करतो. तर चला आपण आजच्या सेशनमध्ये पाहणार आहोत 10वी भूगोल. मित्रांनो, पाठ 5वा नैसर्गिक वनस्पती व प्राणी ह्यावरील आपले प्रश्न उत्तर म्हणजे स्वाध्याय. तर स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर बाजूला दिलेली बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, जेणेकरून मित्रांनो आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिले पोहोचतील. तर पहा आपला प्रश्न क्रमांक पहिला, पाठात दिलेली माहिती आकृत्या व नकाशे यांच्या आधारे तक्त्यातील माहिती भरा. तर पहा मित्रांनो, आपल्याला स्वाध्यायामध्ये एक तक्ता दिला आहे, त्यात त्यांनी वनांचा प्रकार, गुणधर्म हे आपल्याला लिहून दिले. तर भारतातील प्रदेश व ब्राझीलमधील प्रदेश हे लिहिण्यास सांगितले मित्रांनो. तर मी तुम्हाला हे तक्त्यात लिहून दिले, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि लिहून घ्या. तर पहा मित्रांनो, प्रश्न क्रमांक आपला दुसरा, वेगळा घटक ओळखा. तर पहा त्यातील अप्रश्न, ब्राझीलमधील वन प्रकार कोणकोणते आहेत मित्र? तर काटेरी झुडपी वने, सदाहरित वने, हिमालयीन वने व पानझडी वने यांपैकी वेगळा घटक कोणता आहे मित्रांनो? तर त्याचं उत्तर आहे हिमालयीन वने. त्याचबरोबर हा प्रश्न भारताच्या संदर्भात मित्रांनो, खारफुटीची वने, भूमध्यसागरी वने, काटेरी झुडपी वने, विषुववृत्तीय वने यातील वेगळा घटक येईल मित्रांनो आपला भूमध्यसागरी वने. तर पहा मित्रांनो, प्रश्न ई, ब्राझीलमधील वन्य प्राणी. तर मित्रांनो अॅनाकोंडा, टामरिन, मकाऊ, सिंह. तर ब्राझीलमधील वन्य प्राणी कोणता असेल मित्रांनो? याच्यातील वेगळा घटक सिंह. तर पहा मित्रांनो, प्रश्न क्रमांक ई, भारतीय वनस्पती, देवदार, अंजन, ऑर्किड, वड. तर यातील वेगळा घटक असेल मित्रांनो ऑर्किड. तर पहा मित्रांनो, आपला प्रश्न क्रमांक तिसरा, जोड्या जुळवा. तर मित्रांनो यात आपल्याला गट अ व गट ब दिलेला होता, त्यात मी गट ब मध्ये डायरेक्टली आपण उत्तर लिहिलेले आहेत मित्रांनो. पहा डायरेक्ट उत्तर अ सदाहरित वने यातील गट ब तील तिसरं उत्तर असेल मित्रांनो पाऊ ब्राझील. गट अ आ पानझडी वने यातील गट ब मधील पाचवं उत्तर असेल मित्रांनो साग. गट अ ई समुद्रकाठीची वने यातील गट ब मधलं पहिलं उत्तर असेल मित्रांनो सुंदरी. गट अ ही हिमालयीन वने मित्रांनो गट ब यातील दुसरं उत्तर असेल पाईन. गट अ उ काटेरी व झुडपी वने यातील मित्रांनो गट ब चं चौथं उत्तर असेल खेजडी. तर या प्रकारे आपला जोड्या जोडून झाल्या आहेत मित्रांनो. पाहूया आपला प्रश्न क्रमांक 4, थोडक्यात उत्तरे द्या. तर आपला पहिला अप्रश्न आहे मित्रांनो, ब्राझील व भारतातील नैसर्गिक वन प्रकारातील फरक सांगा. तर पहा मित्रांनो, ब्राझील व भारतातील नैसर्गिक वन प्रकारांतील फरक आपल्याला पुढील प्रमाणे सांगता येतील. ते म्हणजे कसं, तर पहा की वर्षावने ब्राझील देशाच्या विषुववृत्ताजवळील उत्तर भागात मित्रांनो वर्षभर भरपूर पाऊस व सूर्यप्रकाश पडतो, त्यामुळे ब्राझीलच्या उत्तर भागात मित्रांनो घनदाट व सदाहरित वर्षवने आढळत असतात. भारताचे स्थान विषुववृत्तापासून लांब आहे, त्यामुळे मित्रांनो ब्राझीलमध्ये आढळणारी वर्षवने भारतात आढळत नाहीत. मित्रांनो पहा दुसरा टॉपिक आपला, हिमालयीन वने भारताच्या उत्तर भागात हिमालय पर्वतरांगा अतिउंच प्रदेशात हंगामी फुलझाडे असणारी वने, मध्यम उंचीवरील प्रदेशात पाईन, देवदार, फर, स्प्रूस अशा सूचीपर्णी वृक्षांची नावे पायथ्यालगत मिश्र वने आढळतात मित्रांनो. जसं की ब्राझील देशात अतिउंच व बर्फाच्छादित पर्वत आढळत नाहीत मित्रांनो, त्यामुळे भारतात आढळणारी हिमालयीन वने ब्राझीलमध्ये आढळत नाहीत. मित्रांनो, आपला प्रश्न क्रमांक आ, ब्राझील आणि भारतातील वन्य प्राणी जीवन व नैसर्गिक वनस्पती यांचा सहसंबंध ओळखा किंवा स्पष्ट करा. तर पहा मित्रांनो, नैसर्गिक वनस्पती हे तृणभक्षक प्राण्यांचे व पक्ष्यांचे खाद्य असते. मित्रांनो, तृणभक्षक प्राणी हे मांसभक्षक प्राण्यांचे खाद्य असते. एखाद्या वेळेस विशिष्ट प्रकारचे नैसर्गिक खाद्य असणाऱ्या वनस्पती ज्या प्रदेशात जास्त आढळतात त्या प्रदेशात तृणभक्षक प्राणी व पक्षी मोठ्या संख्येने आढळत असतात. परिणामी या प्रदेशात मांसभक्षक प्राणी मोठ्या संख्येने आढळतात मित्रांनो. उदाहरणार्थ मित्रांनो, ब्राझीलच्या गवताळ प्रदेशात गवतात चरणारी विविध जातींची हरणे आढळतात व हरणांची शिकार करणारे बिबटे मोठ्या संख्येत आढळत असतात मित्रांनो. पहा मित्रांनो, आपले पुढील पॉइंट. उदाहरणार्थ भारतातील गवताळ प्रदेशात विविध प्रकारचे कीटक आढळतात व या कीटकांचे भक्षण करणारे माळढोक पक्षी सुद्धा आढळतात मित्रांनो. सर्वसाधारणपणे ज्या प्रदेशात नैसर्गिक वनस्पतींचे प्रमाण जास्त असते अशा प्रदेशात वन्य प्राणी व पक्षी मोठ्या प्रमाणात आढळत असतात मित्रांनो. जसे की ब्राझीलमधील विषुववृत्ताजवळील भागात विविध प्रकारच्या वनस्पती आढळतात. परिणामी या भागात विविध प्रजातींचे प्राणी व पक्षी आढळून येतात. ज्या प्रदेशात नैसर्गिक वनस्पतींचे प्रमाण कमी असते मित्रांनो, अशा प्रदेशात वन्य प्राणी व पक्षी तुलनेने मर्यादित प्रमाणात आढळत असतात. जसे की उदाहरणार्थ भारतातील वाळवंटात मर्यादित प्रमाणात वनस्पती आढळतात. परिणामी ह्या भागात मर्यादित प्रमाणात प्राण्यांच्या पक्ष्यांचा प्रजातींचा आढळतात मित्रांनो. तर पहा मित्रांनो, आपला प्रश्न क्रमांक चौथा, यावरील ई प्रश्न, ब्राझील व भारताला कोणत्या पर्यावरणीय समस्यांना तोंड द्यावे लागते? तर पहा याचं उत्तर की वाढत्या लोकसंख्येच्या निवासासाठी मित्रांनो, इंधनासाठी व स्थलांतरित शेतीसाठी दोन्ही देशात मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करण्यात येत आहे. त्यामुळे मित्रांनो दोन्ही देशांना निर्वनीकरण समस्येला सामोरे जावं लागते. देशातील वाढत्या नागरिकांमुळे प्रदूषणाच्या समस्येत वाढ झाली आहे. वाढते प्रदूषण, निर्वनीकरण तसेच मित्रांनो काही कारणांमुळे दोघं देशांना पर्यावरणाच्या ऱ्हासाची समस्या तोंड द्यावे लागत आहे. पर्यावरणाच्या ऱ्हासामुळे दोन्ही देशातील विविध प्रजातींच्या वनस्पती, प्राणी व पक्षी यांचे अस्तित्व धोक्यात आले आहे मित्रांनो. प्रश्न, ब्राझील व भारतामधील वनांचा ऱ्हास होण्याची कारणे. ब्राझील व भारतामधील वनांचा ऱ्हास होण्याची कारणे पुढीलप्रमाणे आहेत मित्रांनो. जसे की वाढते नागरीकरण मित्रांनो, भारत व ब्राझील ह्या दोन्ही देशांत औद्योगिक विकासामुळे नागरी लोकसंख्येत वाढ होत आहे. नागरीकरणामुळे अनेक नवीन शहरांचा उदय व विस्तार होत आहे मित्रांनो. शहराच्या विस्ताराबरोबरच तेथील सुविधा संदर्भात नियोजन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात वृक्षतोड केली जात आहे. उदाहरणार्थ भारतामध्ये नवीन शहरांचा विस्तार होत असता तसेच शहरातील वाहतूक मार्गांचा विकास करण्यासाठी वृक्षतोड केली जाते मित्रांनो.
तसेच पहा त्यातील दुसरं म्हणजे स्थलांतरित शेती. हा उदरनिर्वाह स्वरूपाचा शेती प्रकार असून मित्रांनो त्याकरता लागणारी जमीन वृक्षतोड करून किंवा जाळून मोकळी केली जाते. त्यानंतर या मोकळ्या भूखंडावर काही वर्षे शेती केली जात असते. जेव्हा या जमिनीचा कस घटून उत्पादन कमी होते तेव्हा ती जागा सोडून दुसऱ्या जागी शेतीसाठी वृक्षतोड करण्यात येते मित्रांनो. या प्रकारच्या शेतीला ब्राझीलमध्ये रोका म्हटले जाते, तर ईशान्य भारतात झूम म्हटले जाते. अशा प्रकारची शेती पद्धतीने वारंवार जंगलतोड केल्यामुळे वनांचा ऱ्हास होत आहे मित्रांनो. तर अशा वनांचा ऱ्हास होण्याची कारणे ब्राझील व भारतामध्ये आपल्याला पाहण्यास मिळतात. पहा मित्रांनो, आपला पुढील प्रश्न, भारताचा सर्वाधिक भाग पानझडी वनांनी व्यापलेला आहे. मित्रांनो, पर्जन्यमान आणि हवामान हे वनस्पती जीवनावर परिणाम करणारे मुख्य घटक आहेत. तसेच भारत हा उष्णकटिबंधीय देश असून भारतात मान्सून प्रकारचे हवामान आहे. देशात नैऋत्य मोसमी वाऱ्यांमुळे मित्रांनो साधारणपणे जून ते सप्टेंबर या कालावधीत पाऊस पडतो. भारताचे एकूणच हवामान वर्षभर उष्ण असते. या नैसर्गिक स्थितीमध्ये पानझडी वृक्ष अधिक जास्त प्रकारे अनुकूलन साधतात. ज्या ज्या प्रदेशात 1000 ते 2000 मिलीमीटर दरम्यान पर्जन्यमापन आहे ते पानझडी वृक्ष आढळतात. पहा मित्रांनो, पुढचा पॉईंट की कोरड्या ऋतूत बाष्पभवनाने पाणी कमी होऊ नये म्हणून या वनांतील वृक्ष पाणी गाळतात. त्यामुळे भारताचे हवामान आणि पर्जन्यमान यांच्याशी जुळवून घेणाऱ्या साग, बांबू, वड, पिंपळ इत्यादी पानझडी वनस्पती हे अधिक प्रमाणात आढळतात. याचाच अर्थ पाना सर्वाधिक भाग पानझडी वनांनी व्यापलेला आहे. तर पहा मित्रांनो, आपला प्रश्न क्रमांक 5, भौगोलिक कारणे लिहा. तर आपला अप्रश्न असेल, ब्राझीलचा उत्तर भाग घनदाट वनांनी व्यापलेला आहे. पहा मित्रांनो, याचं उत्तर काय दिलंय की ब्राझीलच्या उत्तर भागात अमेझॉन नदी वाहत असून या नदीने ब्राझीलचे सुमारे 2/3 क्षेत्र व्यापलेले आहे. तसेच मित्रांनो, ब्राझील देशाच्या उत्तरेकडील भागातून विषुववृत्तीय जाते, त्यामुळे हवामान उष्ण असते. परिणामी येथे वर्षभर पाऊस पडतो. या भागात अभिसरण प्रकारचा पाऊस पडतो. येथील हवामान वनस्पतींच्या वाढीसाठी अतिशय अनुकूल असते. अशा प्रकारे अमेझॉन नदी, वर्षभर पडणारा पाऊस, पाण्याची मुबलकता, पुरेसा सूर्यप्रकाश, उष्ण व दमट हवामान आणि दुर्गमतेमुळे मर्यादित प्रमाणातील मानवी हस्तक्षेप या सर्व कारणांमुळे ब्राझीलचा उत्तर भाग हा घनदाट अरण्यांनी किंवा वनांनी व्यापलेला आहे. पहा मित्रांनो, आपला पुढील प्रश्न, हिमालयाच्या उंच भागात वनस्पतींची संख्या विरळ आढळते. मित्रांनो, हिमालयाच्या उंच भागात तापमान अतिशय कमी असते. काही ठिकाणी तापमान 0 अंश सेल्सिअस पेक्षाही कमी आढळते. हिमालयात उंच भागात सर्वत्र बर्फाचे थर आढळतात. अतिथंड हवामान व बर्फाचे थर यांमुळे हिमालयात वनस्पतींची मोठ्या प्रमाणात वाढ होत नाही. उन्हाळ्यात हिमालयातील तापमान तुलनेने अधिक असते व या प्रदेशातील बर्फ वितळू लागते. त्यामुळे हिमालयात उन्हाळ्यात हंगामी फुलझाडे उगवतात, परंतु हिवाळ्यात या वनस्पतींचा नाश होतो. अशा प्रकारे हिमालयाच्या उंच भागात वनस्पतींची संख्या विरळ असते, हे त्याचं भौगोलिक कारण आहे. पहा मित्र, आपला पुढचा प्रश्न, ब्राझीलमध्ये कृमी कीटकांची संख्या जास्त आहे. भौगोलिक कारण, अमेझॉन नदीचे विस्तीर्ण खोरे आणि विषुववृत्तीय उष्ण व दमट हवामान, वर्षभर पडणारा पाऊस यांमुळे मित्रांनो ब्राझीलच्या उत्तर भागात घनदाट वने आहेत. मुबलक पाणी, सुपीक जमीन यांमुळे येथे जमिनीलगत वाढणाऱ्या वनस्पतींची संख्याही जास्त आहे मित्रांनो. तसेच पॅराग्वे व तिच्या उपनद्यांमुळे तयार झालेला पॅन्टानाल हा जगातील उष्णकटिबंधीय पाणथळ भूमींपैकी सर्वात मोठा दलदलीचा प्रदेश आहे मित्रांनो. या प्रदेशातील प्रचंड पाऊस, उष्ण दमट हवामान, नद्यांना वारंवार येणारे पूर, दलदलीचे प्रदेश, जमिनीलगत वाढणाऱ्या वनस्पती, घनदाट अरण्याच्या प्रदेशात जमिनीपर्यंत सूर्यप्रकाश न पोहोचणे हे सर्व घटक कृमी कीटकांच्या वाढीस पोषक ठरले आहेत. म्हणूनच ब्राझीलमध्ये कृमी कीटकांची संख्या जास्त असेल. पहा मित्रांनो, आपला पुढील प्रश्न, भारतातील वन्य प्राण्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. मित्रांनो, याचं भौगोलिक कारण पहा की भारतातील वाढत्या लोकसंख्येच्या निवासाच्या व इंधनाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात वृक्षतोड केली जात आहे. भारतातील वाढत्या निर्वनीकरणामुळे प्राण्यांचा अधिवासास धोका निर्माण झाला आहे. मित्रांनो, भारतात नागरीकरणाचा वेग झपाट्याने वाढत आहे, त्यामुळे भारतातील विविध प्रकारच्या प्रदूषणाचे प्रमाण वाढले आहे. प्रदूषणामुळे प्राण्यांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. भारतात प्राण्यांची शिकार व बेकायदेशीर तस्करी या समस्या वाढत आहेत. भारतात मित्रांनो झूम सारख्या स्थलांतरित शेतीसाठी मोठ्या संख्येने वृक्षतोड करून किंवा झाडे जाळून वनांचा प्रदेश मोकळा केला जात आहे. त्यामुळे भारतातील वन्य प्राण्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. या त्याचं भौगोलिक कारण असेल. पहा मित्रांनो, याचा उ प्रश्न, भारताप्रमाणे ब्राझीलमध्ये प्राणी व वनसंवर्धनाची गरज आहे. मित्रांनो, याचं भौगोलिक कारण असं आहे की भारताप्रमाणे ब्राझीलमध्ये सुद्धा वाढत्या निर्वनीकरणामुळे प्राण्यांचा अधिवासास धोका निर्माण झाला आहे. भारताप्रमाणेच ब्राझीलमध्येही नागरीकरणाचा वेग झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे ब्राझीलमध्ये विविध प्रकारच्या प्रदूषणांचे प्रमाण वाढले आहे. प्रदूषणामुळे प्राण्यांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. भारताप्रमाणेच मित्रांनो ब्राझील देशातही प्राण्यांची शिकार व बेकायदेशीर तस्करी यांचे प्रमाणही जास्त आहे. भारतातल्या झूम सारख्या स्थलांतरित शेतीप्रमाणे ब्राझीलमध्ये रोका या स्थलांतरित शेतीसाठी मोठ्या संख्येने वृक्षतोड करून किंवा झाडे जाळून वनांचा प्रदेश मोकळा केला जातो मित्रांनो. त्याचबरोबर ह्या समस्यांमुळे भारतातील वन्य प्राण्यांच्या घटत्या संख्येप्रमाणे ब्राझीलमध्ये प्राण्यांची संख्याही दिवसेंदिवस कमी होत आहे. दोन्ही देशांत प्राण्यांच्या काही जाती दुर्मिळ होत आहेत, काही प्रजाती पूर्णपणे नष्ट झाल्या आहेत. त्यामुळे प्राण्यांच्या प्रजातींच्या रक्षणाच्या दृष्टिकोनातून भारताप्रमाणे ब्राझीलमध्येही प्राणी व वनसंवर्धनाची गरज आहे. पहा मित्रांनो, अशा ठिकाणी आपला हा स्वाध्याय कंप्लीट झाला आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर बाजूला दिलेली बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. Thank you friends.